नमस्कार, माझे नाव गौरी संदीप गुरव आहे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. आज मी तुम्हाला माझे स्वप्न या विषयावर बोलणार आहे. स्वप्न हे आपल्या मनात येणारे भविष्याचे प्रेरणादायी चित्र आहे. स्वप्न ही एक अशी भावना आहे की जी आपल्याला झोपू देत नाही. आमची स्वप्ने आम्हाला ती साध्य करण्यासाठी सर्व काही करण्यास सक्षम करतात. जसं प्रत्येकाचं स्वप्न असतं, तसं माझ्या डोळ्यातही एक स्वप्न आहे. मी मोठे होऊन डॉक्टर होणार आहे. मला लहानपणापासूनच मदत करायची होती. मला लोकांना हसत बघायचे होते. प्रत्येकाने लोभापासून मुक्त व्हावे असे मला वाटते. आपण सर्वांवर प्रेम केले पाहिजे. समाजात प्रत्येकजण समान असतो. आपल्या देशात अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे उपचार घेण्याची पुरेशी संधी मिळत नाही, त्यांना डॉक्टर मिळत नाही आणि म्हणूनच मी डॉक्टर झाल्यावर गोरगरीब लोकांची मदत करणार आहे. माझे पालक खूप सपोर्टिव्ह आहेत. ते मला नेहमी लोकांना मदत करण्यास प्रेरित करतात. मी डॉक्टर होऊन लोकांना मदत करावी अशी त्यांची इच्छा आहे. त्यांचे ध्येय गाठण्यासाठी मी खूप अभ्यास करत आहे. मला आशा आहे की मी एक दिवस डॉक्टर होण्यात नक्कीच यशस्वी होईल. आज जगभरात नवनवीन रोग पसरत आहे. त्या रोगांच्या नियंत्रणासाठी प्रयत्न करायला मला खूप आवडेल. मी डॉक्टर झाल्यावर लोकांना व्यायामाचे महत्त्व समजावून सांगेल. औषधे देण्यापेक्षा आयुर्वेदिक औषधे जास्त प्रमाणात देण्याचा प्रयत्न करीन. माझ्या जीवनाचे ध्येयच आहे की मी डॉक्टर होऊन खूप लोकांना मदत करेल आणि त्यासाठी मी खूप मेहनत करायला तयार आहे. धन्यवाद.